Madha Lok Sabha निवडणुकीतील भाजपाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर तसेच शरद पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील हे दोन्ही उमेदवार कोट्याधीश असून दोघांना प्रत्येकी 30 कोटींचं कर्जही आहे. त्यामुळे सध्या सगळीकडे त्यांच्या मालमत्तेविषयी चर्चा चालू आहे. त्याचबरोबर आमदार राम सातपुते यांच्याही संपत्तीची चर्चा सध्या सुरू आहे. तर पाहूयात नेमकी किती संपत्ती कोणाकडे आहे. राम विठ्ठल सातपुते, वयवर्ष 36, त्यांचं शिक्षण बीई पुणे विद्यापीठ. त्यांच्याकडे जंगम मालमत्ता 13,13,913 इतकी आहे, तर स्थावर मालमत्ता 50,02,000 रुपये इतकी आहे. त्यांच्याकडे 67,000 रुपये किमतीची बुलेट आणि इतर 3 दुचाकी गाड्या आहेत, तर 60 ग्रॅम किंमत 2,25,270 रुपये इतकं सोनं आहे. विशेष म्हणजे त्यांच्याकडे पिस्तूल परवाना आहे, ज्याची किंमत 2,49,000 रुपये आहे. मांडवे येथे 14 लाखांची शेती आणि 41 लाखांचं घर त्यांच्या नावे आहे, तर त्यांच्या पत्नीच्या नावे 100 ग्रॅम सोनं किंमत 4,05,210 रुपये, 550 ग्रॅम चांदी ज्याची किंमत 40,000 रुपये, तर पत्नीच्या नावे 24,30,355 रुपये जंगम मालमत्ता आहे. विशेष बाब म्हणजे आमदार विठ्ठल राम सातपुते यांची 2019 सालची मालमत्ता 5,25,760 रुपये जंगम मालमत्ता, तर स्थावर मालमत्ता काहीच नव्हती. सोनं 60 ग्रॅम किंमत 2,28,000 रुपये, तर पत्नीच्या नावे 5,09,101 रुपये जंगम मालमत्ता, तर 70 ग्रॅम सोनं ज्याची किंमत 2,66,000 रुपये आणि चांदी 500 ग्रॅम ज्याची किंमत 23,500 रुपये इतकंच होतं. त्यानंतर रणजितसिंह हिंदूराव नाईक निंबाळकर, वयवर्ष 47, त्यांचं शिक्षण BA Shivaji विद्यापीठ. त्यांच्याकडे रोख रक्कम 95,46,000 रुपये, जंगम मालमत्ता 118 कोटी 25 लाख 21 हजार रुपये, स्थावर मालमत्ता 3 कोटी 52 लाख 35 हजार रुपये, तर वाहनांमध्ये मर्सिडीज बेन्झ किंमत 1 कोटी 46 लाख 88 हजार, 24 लाख रुपये किमतीची फॉर्च्युनर, तसेच यासोबत 8,46,000 रुपये आणि 8,08,000 रुपये अशा दोन अलिशान चारचाकी गाड्या आहेत. 80 ग्रॅम सोनं ज्याची किंमत 56 लाख रुपये आहे, तर विविध संस्थांकडे तब्बल 30 कोटी रुपयांचं कर्ज त्यांच्याकडे आहे. तर त्यांच्या पत्नीच्या नावे जंगम मालमत्ता 32 कोटी 99 लाख रुपये आहे, स्थावर मालमत्ता 14 कोटी 12 लाख 66 हजार रुपये आहे, तर पत्नीच्या नावे देखील 16 कोटी 77 लाख 78 हजार रुपयांचं कर्ज आहे, तर 77 तोळं सोनं ज्याची किंमत 52,50,000 रुपये इतकी आहे. विशेष म्हणजे 2019 साली त्यांची मालमत्ता 71 तोळं सोनं ज्याची किंमत 23,32,000 रुपये, तर पत्नीकडे सोनं 46 तोळं ज्याची किंमत 15,11,000 रुपये, तर तब्बल 89 कोटी रुपये कर्ज त्यांच्याकडे होतं आणि एकूण मालमत्ता ही 100 कोटींची होती. त्यानंतर धैर्यशील राजसिंह मोहिते पाटील, वयवर्ष 47, ज्यांचं शिक्षण MBA Yashwantrao Chavan मुक्त विद्यापीठ नाशिक येथून झालंय. त्यांची मालमत्ता रोख रक्कम 64,907 रुपये, जंगम मालमत्ता 10 कोटी 23 लाख 5 हजार रुपये, स्थावर मालमत्ता 2 कोटी 46 लाख 77 हजार रुपये, सोनं 724 ग्रॅम ज्याची किंमत 48 लाख 89,000 रुपये आहे. कर्ज 31 कोटी 6 लाख 83 हजार रुपये आहे. तर पत्नीच्या नावे जंगम मालमत्ता 6 कोटी 15 लाख रुपये 99 हजार रुपयांची आहे. स्थावर मालमत्ता 21 कोटी 17 लाख 8 हजार रुपयांची आहे. तर सोनं 898 ग्रॅम, ज्याची किंमत 60,67,000 रुपये आहे. तर तब्बल रोख रक्कम त्यांच्या पत्नीच्या नावे 2,96,000 इतकी आहे.